छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या 190 कोटी रुपयाच्या भरघोस विकास कामाच्या निधीतून ज्यांच्या शुभहस्ते आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये ही विकासाची गंगा आपल्या परिसरामध्ये जे मोठ्या प्रमाणात, मोठ्या प्रवाहामध्ये वाहत आहेत, ते आमचे नेते, मध्य विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी शहर प्रमुख विश्वनाथ भैया राजपूत, जगतापताई, माझे सहकारी सुभेदार कदम साहेब, दाने साहेब, राजूभाऊ जाधव, इंगळे साहेब, राऊत साहेब, धाबे सर, पवार सर, गायकवाड साहेब, दांडगे साहेब, सर्व या आदर्श कॉलनी परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक, सन्माननीय माता भगिनी व युवकांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की बहुप्रतीक्षित साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून ड्रेनेजच्या अडचणीमुळं हा परिसर फार दुर्लक्षित होता, ते खूप परेशान होते. आणि सगळ्यात महत्वाचं साहेब, याचे जर भौगोलिक जर वस्तुस्थिती बघता सर, तर हे असं डीपमध्ये आहे आणि त्यामुळे ड्रेनेज लाईन ही समोरून गेलेली आहे आणि कॉलनी असे बॅक साईडला गेलेली आहे. त्यामुळे अनेक प्रयत्न झाले, परंतु गेल्या 15 ते 20 वर्षापासून या लोकांनी सगळे एक असं कार्यालय नाही साहेब की त्या कार्यालयात फेटे घेतले नसतील, परंतु आमच्याकडे आपल्या माध्यमातून आपल्या पक्षाकडे आपल्या नेतृत्वाकडे त्यांनी बघितलं की जयस्वाल साहेब आणि जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून बाबा तायडे हे करू शकतात आणि त्या माध्यमातून त्यांनी सर्वजण मला भेटले आणि सांगितलं की साहेब हे काही करा, पण आम्हाला रोड पाणी नंतर द्या, परंतु आम्हाला ड्रेनेजचा प्रॉब्लेम आधी सॉल्व्ह करा. तर तुम्हाला सांगताना आनंद होत आहे की रिवाईज करून काही कारणास्तव हे मंजुरीमध्ये नव्हतं, तर साहेबांच्या प्रयत्नामुळे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना, जे आपले शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि आमच्या मनातले मुख्यमंत्री, आजही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री म्हणत नाही, ते मुख्यमंत्रीच आहेत, तर त्यांना साहेबांनी शब्द टाकला की या परिसर हा खूप दुर्लक्षित आहे आणि या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी 190 कोटी रुपयाचा भरघोस निधी एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. तर बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की आपला परिसर हा पोरका होता, कसल्याही प्रकारच्या विकासाच्या योजना आपल्या परिसरामध्ये नव्हत्या, परंतु जयस्वाल साहेबांनी पुढाकार घेतला, आपलं पालकत्व त्यांनी स्वीकारलं. आताच मी सरांना ऐकत होतो, सर जीव तोडून सांगत होते की बाबा भाऊ तायडेंनी हे केलं, बाबा भाऊ तायडेंनी ते केलं. अरे पण बंधूंनो, मी तुम्हाला एकच सांगतो, हे जर हात माझ्या सोबत नसता यांचा माझ्या पाठीवर, तर मी काही करू शकलो नसतो. आदरणीय जयस्वाल साहेब अर्धी रात्र असो, माझा चुकून आतापर्यंत मी त्यांच्याकडे जेवढे हजारो फोन केले असतील त्यापैकी जर समजा चुकून एखादा फोन मिस झाला तर साहेब स्वतःहून परत लावतात फोन आणि विचारतात की बाबा काय अडचण आहे, तुला काय विकासाचं काम करायचं, त्या ठिकाणी काय निधी कमी पडतंय, तर त्या ठिकाणी आपण कसल्याही प्रकारची निधी कमी पडू देऊ. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि साहेबांनी जो हट्ट धरला की या परिसराला मध्य विधानसभेला आणि त्यातल्या त्या प्रभाग क्रमांक 3 भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसराला आपल्याला सुजलाम सुफलाम करायचं आहे आणि विकासाच्या माध्यमातून एक सुद्धा रोड, एक सुद्धा गल्ली आपल्याला सोडायचे नाही, प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवायचा आहे. तर अतिशय दूरदृष्टी असलेला नेता आपल्याला मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो बंधू भगिनींनो की या ठिकाणी 80 ते 90% सर्व काम झालेलं आहे. या ठिकाणी आताच आपण 1.5 कोटीच्या माध्यमातून रोडचं उद्घाटनही केलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी साहेब 1.5 कोटी रुपये दिले होते, त्या माध्यमातून आम्ही हा रोड आणि शाक्यनगरचा तो एक रोड हा घेतलेला आहे. ड्रेनेजमुळे तो थांबला होता, कारण की ड्रेनेज करणं महत्वाचं आहे. तर ड्रेनेज झालं की लगेचच त्या रोडला काम चालू होईल. त्यानंतर साहेबांच्या नेतृत्वात या परिसरामध्ये निसर्ग कॉलनीचा जो परिसर होता त्या ठिकाणी किड्स स्कॉलर स्कूल होती, अतिशय दुरावस्था, म्हणजे तिथे आयुष्यामध्ये जेव्हापासून निसर्ग कॉलनी किंवा हा परिसर उदयास आला किंवा जन्माला आला तेव्हापासून त्या परिसरामध्ये साहेब रोड तर काय डांबराचा खडा सुद्धा पडलेला नव्हता, परंतु साहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी दर्जेदार रोडचं काम चालू आहे. तर संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे एक ही गल्ली नसेल, एक ही रोड नसेल, करोडो रुपयाचे रोड, हे जी जलकुंभ आपल्याकडे जर 26.5 लाख लिटरचा जलकुंभ आहे, याच्यासाठी किती संघर्ष करावा लागला आणि माझ्यासाठी सर्व माता भगिनी कशा प्रकारचे रणरणत्या उन्हामध्ये तुम्ही माझ्यासोबत होते आणि त्याच्यासाठी हा जो जलकुंभ आहे हा पळवण्याचा काही मूर्ख लोकांनी प्रयत्न केला होता की इथून कसा निघेल, परंतु साहेब आपल्या मागे खंबीर होते आणि साहेब स्वतः इथे उभे राहिले आणि सांगितलं की हा जलकुंभ जाता कामा नये. बाबा तायडे एवढं जिद्द धरतोय की जलकुंभ पाण्याची टाकी इथे झाली पाहिजे, तर त्याच्या मागचं कारण की इथे पाणीच नाहीये, कारण की हा उंच भाग आहे. आणि आता तुम्हाला मोठ्या याने सांगतो की साहेब हा तर परिसर या जलकुंभाच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम तर झालाच झाला, परंतु आमच्या जलकुंभाचं पाणी पार त्या मिटमिट्याच्या पर्यंत जाणार आहे. पडेगाव मिटमिटा म्हणजे इतकं मोठं पाण्याची संख्या आणि 24 तास आपल्याला पाणी राहील अशा प्रकारचं नियोजन आपल्याला राहिलेलं आहे. एवढंच नाही साहेब, तर याच्या पुढे जाऊन साहेबांनी आम्हाला एक हे केलं की आता हा 26.5 लाख लिटरचा जो जलकुंभ झाला आहे याच्यापेक्षा मोठा 27.5 लाख लिटरचा जलकुंभाचं काम आनंद बुद्धविहाराच्या पायथ्याशी चालू आहे आणि त्याचंही पाणी आपल्याला मिळणार आहे. तर सांगण्याचं तात्पर्य, आपल्या परिसरामध्ये जे काही सोयी सुविधा होत्या त्या या आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या दूरदृष्टीने, शिवसेनेच्या दूरदृष्टीने, आदरणीय प्रदीप भैया जयस्वाल साहेबांच्या दूरदृष्टीने हे कामं झालेले आहेत.
नंतर विकासाची गंगा नाही तर विकासाची बाढच जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून या आपल्या प्रभागात आलेली आहे. आपल्या प्रभागासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो विकासासाठी निधी, जो आपल्या मध्य मतदारसंघात कधीच कमी पडलेला नाही. याचं कारण काय आहे? तर याचं कारण एक आहे, मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. परमपूज्य भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, त्याग आणि सामर्थ्य. त्याग आणि सामर्थ्य ज्या व्यक्तीमध्ये असतो तोच व्यक्ती एक चांगला आदर्श समाज घडवू शकतो आणि तोच त्याग आणि सामर्थ्य आपण जयस्वाल साहेबांमध्ये बघतो. त्याग कशासाठी म्हणतोय मी, कारण की ज्यावेळेस उठाव झाला होता, उठाव झाला, आपले एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री असताना त्यांच्यासोबत 40 आमदार गेले. 40 आमदारापैकी सगळे आमदार म्हणत होते मला हे मंत्रीपद पाहिजे, मला तो मंत्रीपद पाहिजे, मला हे हा खाता पाहिजे, तो खाता पाहिजे. पण जयस्वाल साहेबांना पण एकनाथ शिंदे साहेबांनी विचारलं तर बाबा तुम्हाला काय पाहिजे? साहेबांनी एकच सांगितलं, मला काही नको बाबा, मला माझ्या जनतेसाठी विकासासाठी मला निधी हवा आहे. आणि तेच कारण आज मी एक अभिमानाने सांगतोय की एखादा मंत्री एवढा निधी आणू शकत नाही तेवढा मध्य विधानसभासाठी जयस्वाल साहेबांनी आपल्या ठिकाणी मध्ये, आणि त्याची प्रचिती आपण बघतोय. या ठिकाणी Baba Bhau Tayade बोललेच, 10 लाखाचा रोड लवकर बघितलेला नाही. या ठिकाणी 1.5-1.5 2-2 कोटीचे रोड होत आहे. 190 कोटीची ड्रेनेज लाईन या पूर्ण मध्य मतदारसंघातून जयस्वाल साहेबांनी आणलेली आहे. या ठिकाणी एक आवर्जून सांगतो की माननीय जयस्वाल साहेब Baba Bhau Tayade बोलले का एकनाथ शिंदे साहेब पूर्ण महाराष्ट्रात भिंगरे लावून समाजसेवेसाठी फिरतायत. त्याचेच आदर्श घेऊन माननीय जयस्वाल साहेब आपले पूर्ण मध्य विधानसभा मतदारसंघात पूर्ण शहरात फिरतायत समाजसेवेसाठी. आणि एक नेता जसा असतो तसाच कार्यकर्ता पण असतो. Baba Bhau Tayade आपले पूर्ण प्रभागात भिंगरेसारखे फिरतात तुमच्या विकासासाठी. आणि जो फॉलोअप बाबाभाऊ घेतात खरंच त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. या ठिकाणी त्यांनी म्हणजे आता नगरसेवक लोक म्हणतात मी नगरसेवक निवडून आलो तर हे करील ते करील असं करील, तुम्हाला रस्ते देईल, ड्रेनेज देईल. परंतु बाबाभाऊ हे नगरसेवक होण्याच्या अगोदर पूर्ण तुम्हाला आता शब्द दिला त्यांनी काही निवडणुकीच्या अगोदर मी पूर्ण कामं करून देणार आहे. तर खरंच मी त्या या ठिकाणी त्यांचाही या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
आणि थांबतो. आपल्याला सर्वांना जयस्वाल साहेबाचे मार्गदर्शन ऐकायचे आहे आणि वेळही खूप झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून, आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते महाराष्ट्राचे लोकप्रिय आमचे पक्षाचे अध्यक्ष एकनाथरावजी शिंदे साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित विश्वनाथजी राजपूत, आमच्या जी संपर्क प्रमुखताई जगतापताई, त्याचबरोबर या भागातील आमचे तायडीजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता बंधू आणि भगिनींनो, मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की मी या मतदारसंघामध्ये तिसरा टर्म या ठिकाणी निवडून येतो. एक वेळेस अपक्ष या ठिकाणी निवडून आलेलो. मी अभिमानाने सांगतो, माझ्या समाजाचे वोट 950 ते 3.25 लाखामध्ये. मला सर्व समाज प्रेम करतो म्हणून मी आज या ठिकाणी आमदार आहे. आज खरं सांगतो, आपण या शहराचं इथं पाहिलं तुम्ही हर्सूल पासून जटवाडा रोड, त्यानंतर भगतसिंग नगर ते सुरेवाडी, RC नगर कोणी पाय ठेवलं नव्हतं. खरंच या ठिकाणी शिंदे साहेबांची जेवढी तारीफ करावं तेवढी तारीफ त्यांची खरं पाहिलं फार कमी आहे. सर्वसामान्य लोकांच्या कामं करण्यामध्ये सर्वात पुढे. मी त्यांना एकच शब्द वापरला, साहेब वाईट वाटतं की एक आई त्यांच्या मुलाला मातीवर बसून जेवण खाऊ घालते, तुम्हाला माणसाला तर बरं वाटत नाही. आणि त्यांनी एवढा पैसा दिला माझ्यावर, चला शहरामध्ये जवळपास आपण म्हणणार की हे रोड झाले का काय झाले जे 20 वर्ष होऊ शकत नाही ते, पण ते खरं पाहिलं तर शिंदे साहेबांमुळे झाले, कारण की काम करणारा एक चांगला नेता ते या ठिकाणी आहे. अनेक लोकांना वाटतं प्रत्येक जण जे करतोय, प्रत्येक जण वाटतं काही पाहिजे. या शहरात आल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं, छत्रपती संभाजी महाराजांना 5 कोटी रुपये द्या, 2 मिनिटात दिले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 5 कोटी द्या, 2 मिनिटं सुद्धा त्यांनी रावले नाही, 5 कोटी ताबडतोब त्यांनी या ठिकाणी दिले. कारण की शेवटी एक काम करणारा चांगला नेता कुणी त्यांना विसरू शकत नाही. या शहरामध्ये आपण कुठेही जरा माझ्याबरोबर एक विभाग पहिल्यांदा झाला असेल मध्यमध्ये की असं कुठला एरिया राहिला नाही की जिथं रोड केलेले नसतील. पहिलं तर आता काय कधी कधी काय होतो, 98 रोड झाले, 2 राहिले, तो लोक म्हणतात ते 98 गेले चुलीत, आमचे 2 रोडचं काय झालं ते चला.
प्रॅक्टिकल कधी कधी वाईट मनालाही वाईट वाटतं की एवढं आम्ही काम करून सुद्धा आता काय असतं, कधी कधी पैशाचा प्रश्न असतो, अनेक लोकांचे प्रश्न काही अडचणी येतात. तुम्हाला या ठिकाणी बाबा तायडे बरोबर आमचे शहर प्रमुख या ठिकाणी आहे, आमच्या संपर्क प्रमुख या ठिकाणी आहे. आपल्या भागातले जे जे कामं राहिले असतील तुम्ही त्याची चिंता करू नका. येणाऱ्या या काळामध्ये तुम्हाला इथे एकही रोड दिसणार नाही मातीचा, सर्व तुम्हाला सिमेंट रोड या ठिकाणी दिसतो. आता बाबा तायडेंनी सांगितलंय आपल्याला या ठिकाणी काय काय करायचं. तुम्ही थोडासाच वेळ द्या, कारण की यावेळेस आपल्या सर्वांना माहिती आहे की जवळपास पाऊस एवढा मोठा झाला आणि त्याच्यामुळं जवळपास 32,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी द्यावे लागले. त्याच्यानंतर त्यांना 20,000 कोटी त्यांना द्यावं लागले. त्याच्यामुळे थोडंसं अडचण तुम्ही समजू शकता, मी या ठिकाणी बोलू शकत नाही, पण एक प्रॅक्टिकल आहे की ते सुद्धा आपले सारखेच आहे, त्यांना एक मदत करणं हे गरजेचं होतं. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या मार्च नंतर जो तुम्हाला बजेट येईल त्यानंतर तुम्हाला सांगतो इतका पैसा येईल की त्याची चिंता करायची गरज नाही, आपलाच नाही. तुम्ही खरंच म्हणजे तिथं चला, तुम्ही असं 500-700 रोड पाहते तर तुम्ही म्हणता काय झालंय. खरंच प्रॅक्टिकल सांगतो, मी असं मनामनातून सांगत नाही. आणि त्या कोणामुळे झाला असेल तर शिंदे साहेबांनी मला एवढी मदत केली की कधी विसरत नाही. ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम होत होता, वर चालली त्याला येणे. मी हळूच म्हटलं साहेब काही करा मला ड्रेनेजसाठी 1 कोटी 90 लाख रुपये द्या, 190 कोटी तर मलाही दिले, सिद्धार्थ साहेबांनाही 190 कोटी त्यांनी त्यावेळेस दिले. म्हणजे त्यांची काम करायची धारणा फार वेगळी आहे, प्रत्येक जणाला वाटतं. आता तुम्हाला सांगतो, आपल्या बौद्ध समाजाची जी योजना 14 वर्षापासून जी बंद केली होती अजितदादांनी, ते औद्योगिक संस्था मी अर्ध्या तासामध्ये चालू करून दिली आणि आपल्या इथल्या 100 लोकांची जी फाईल होती त्यांच्यासाठी 1-1 कोटी रुपये सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. कारण की ते अर्धा तास पण नाही लावला. आता मला वाटलं इथले लोक आले आपलं काम असेल, मला सोलापूरहून फोन, मला वर्ध्याहून फोन, जयस्वाल साहेब तुमचं अभिनंदन, धन्यवाद तुमचं. अरे मला काय झालं मला माहीत नव्हतं, मला वाटलं आमच्या शहरातलं काहीतरी काम आहे. पण प्रॅक्टिकल सांगतो, एका अर्ध्या तासामध्ये 14 वर्षाची सुद्धा स्कीम त्यांनी ताबडतोब चालू केली आणि त्या ठिकाणी खरंच त्यांना सांगतो की कधी त्यांनी पाहिलं नाही, कारण की बोलायसारखं पुष्कळ असतं, पण तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो, इतकं सुंदर काम आपल्या शहराचं झालं. आता थोडं तुम्ही पाहिलं असेल, काही लोकांचे सांगितलं, बाबा तायडेने सांगितलं की बाबा मी सर्वात पहिलं माझं तोडलं, अजूनही काही लोकांचं तुटणार आहे. तर मी काय म्हणतो, ज्यावेळेस रोड झाला तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण थोडं मागं सरकून व्यवसाय केला तर हरकत नाही, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सुद्धा आपण जागा द्यावी अशी मी नम्रतेची विनंती सुद्धा आपल्या सर्वांना करतो. कारण की नंतर लोक चिडायला सुरुवात करतात. काय होतं, रिक्षा अशी लावली तर दुसरी रिक्षा अशी लावतो, म्हणजे या जायला जागा सुद्धा मिळत नाही. तर माझी आपल्याला ती विनंती राहील. अजून आपण पाहिलं तर शहराच्या इतकं सुंदर काम होणार आहे आणि तुमच्या या भागातलं जे काही काम नव्हतं, मग मी बाबा तायडेंना सांगतो की लाल मातीचा पहिला रोड मी करून दिला 20 वर्षापूर्वी. आणि आत्ताही त्यांना याय जायला जो पूल आपण त्या ठिकाणी केला, कारण की फार गरजेचं होतं. त्या काळामध्ये पाण्यामधून जायचं, त्यावेळेस मी छोटासा रोड करून दिला होता लाल लाल मातीचा. कारण की शेवटी माणुसकी काम करायची पद्धत ही सर्व आम्हाला बाळासाहेबांनी चांगल्या पद्धतीने शिकवली. आम्ही जीवनात विसरू शकत नाही. मी तर अभिमानाने सांगतो, 950 मध्ये मी एका ग्रामपंचायतचा सदस्य होऊ शकत नाही. आज मी या शहराचा आमदार आहे. एक वेळेस नाही, दोन नाही, तीन वेळेस मला तुम्ही आमदार केलं. या जिल्ह्याचा मी खासदार झालो, या शहराचा महापौर झालो, चेअरमन झालो, विरोधी पक्षनेता झालो. कारण कशामुळं की सर्व समाजाने प्रेम केलं आणि माझ्यासारख्या माणसाला या ठिकाणी काम केलं. म्हणून मी आपल्या सर्वांना चिंता करू नका ताई, तुमचे जे काही प्रश्न असतील. मी त्यावेळेस आलो, बाबाबरोबर आम्ही चक्कर मारली आणि ती ज्यावेळेस मी शाळा पाहिली आणि त्या मुलांना पाहिल्यानंतर मी ताबडतोब म्हणलं की पहिला बाकी जाऊ दे, कुठलं काम नाही झालं तर म्हणतो मुलं रोज पायी येतात, त्या मुलांना किती त्रास होतो आपल्याला त्याची जाणीव नाही. म्हणलं पहिला रोड ते करून द्यावं, त्यासाठी मी त्यांना विनंती केली. कारण शेवटी की ज्या ठिकाणी मुलं, आणि मला शाळासुद्धा इतकी चांगली आवडली. आणि सराला मी बोललो, सर म्हणे जयस्वाल साहेब आम्हाला तर रिटायर झालं सर. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणलं नाही साहेब, म्हणलं सर, मी म्हणलं डोळ्यात पाणी यायचं गरज नाही, तुम्हाला शब्द दिला 100% तुमचा रोड होईल, तुम्ही चिंता करू नका. कारण की त्यांनाही मुलांवर एवढं प्रेम होतं. असे आपल्या या भागात अनेक तुम्हाला प्रश्न असतील, आपण चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपले जे जे प्रश्न असतील आपण बाबा तायडेजीकडे सांगा, मी असेल, पालकमंत्री असतील, आम्ही सर्व लोक जे जे प्रश्न असतील ते 100% यांना सोडून देण्याचं काम करू. कारण की आज ही टाकी तुम्हाला आज दिसते, थोडंसं वाईट वाटतं, कारण मला माहिती आहे महिलांना पाण्याचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा असतो. पण काय झालं, 27,000 कोटीची आपण लाईन टाकतो, 50 लाख लोकांना पाणी मिळेल. तुमच्या 5 फुटाची गल्ली असेल ना, त्या गल्लीत सुद्धा पाणी येईल. आणि याच्यामुळं आपण 54 टाके आपण पूर्ण शहरामध्ये बांधले की सर्व ठिकाणी पाणी एकाच वेळेस भरावं. आता पहिले काय होतं, जायकवाडी, पाटोळा, नक्षत्रवाडी, क्रांती चौक, चांदी चौकची टाकी भरली का बेगमपुराला सोडली, मग ती टाकी भरायला परत 5 तास लागायची, ती भरली तर यंत्रणेला सोडली. कारण की त्या 1990ला त्या डॅमच्या खाली जाऊन येणारा मी माणूस आहे आणि मी महापौर असताना हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. आणि आत्ताही सुद्धा महापालिकेकडे पैसे नसताना सुद्धा स्वतःहून 800 कोटी रुपये त्यांनी आम्हाला उसने दिले. कारण शेवटी 27 कोटीची प्लॅन या ठिकाणी टाकल्या जाते आणि तुम्हाला जास्त दिवस नाही, एक 2-3 महिन्याच्या आत आपल्या शहराच्या सर्व लोकांना कुठली गल्ली राहणार नाही, सर्वांना या ठिकाणी पाणी मिळेल. आपण सर्वजण या ठिकाणी जे जे प्रश्न अजून आपले राहिले असतील आपण सांगावं, 100% आपले प्रश्न या ठिकाणी सोडवतील. फार आपलाही वेळ जास्त घेतला या ठिकाणी. आपण सर्वजण कार्यक्रमाला आल्याबद्दल माझ्या सर्व माता बंधू भगिनींचं आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय भीम.
निवडून येणार आहेत.
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत
हा, आम्ही त्यांच्या पाठीशी सगळी सहकार्य आहेच. महिला वर्ग.
आणि आम्ही ते काम करून घेणार आहे. ते आमच्यासाठी हवे भव्य आणि म्हणजे खूप उज्ज्वल व्यक्ती लाभलेले आहे आम्हाला.
त्यांनी प्रत्येक कामाचं त्यांनी पाठपुरावा करतात आणि करून देतात, आमचे प्रत्येक कामं ते करून देतात आणि खूप छान त्यांचं कार्य आहे.
आम्ही 20 वर्षापासून चकरा मारल्या, कलेक्टर ऑफिस, इकडं नगरसेवक आणि छोट्या छोट्या कार्यालयापासून मोठ्या कार्यालयापर्यंत आम्ही मोर्चा घेऊन गेलो, तर आम्हाला पाण्यासाठी, रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी, आम्हाला कुठल्याही सुविधासाठी आम्हाला कोणी सहकार्य केलं नाही.
असंच पुढे चालू राहू. पण खूप वन वन फिरावं लागलं, कोणी सहकार्य केलं नाही.
पण आमचे Baba Bhau Tayade यांनी नगरसेवक नसताना, पद नसताना आम्हाला एवढं त्यांनी पाठीशी उभा राहिले आमच्या आणि आम्हाला सोबत घेऊन ते काम करताय
हां, यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, सहकार्य केलं.
आणि आम्हाला विश्वास आहे आणि आम्हाला खूप विश्वास आहे ते काम करणार.
आणि आम्ही पुढं पण करणार आहे आणि पुढं पण त्यांच्याकडनं जे असेल ते करून घेणार आहे. आम्ही
येणाऱ्या काळात बाबा भाऊला भरघोस मतांनी निवडून देणार का?
निवडून देणार.
देणार, देणार, अवश्य देणार
भरपूर मतांनी.
आम्ही त्यांच्यासाठी
आणि तेच येणार, आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे, तेच येणार.
आम्ही जीवाचं रान करू, आम्ही घरी घरी जाऊ आणि त्यांना निवडून
हो हो.
हा, जे जसं म्हणाल त्यांच्या पाठीमागे आहे, सगळ्या महिला वर्ग त्यांच्या पाठीशी आहे.
आणण्याचा प्रयत्न म्हणजे आणूच आम्ही, आणूच आम्ही.
कॉलनीमध्ये आतापर्यंत 20 वर्ष झाले आणि 20 वर्षापासून आतापर्यंत असा धडाडीचा नेता आम्हाला आतापर्यंत लाभलेला नाही आणि कुणीच आले नाही. लोक आम्हाला हसत होते, पण आम्हाला ॲडव्होकेट तायडे साहेब असे लाभले तर आमचे खूप पटापटा कामं होऊ लागले आणि आम्हाला आत्मविश्वास आहे ते काम पूर्ण आमचं करणार म्हणजे करणार. आम्ही कुणावर विश्वास ठेवणार नाही, पण त्यांच्यावर ठेवणार आहे आम्ही, एवढंच बोलते मी.